नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
नागपूर महापालिकेत भाजपचा मास्टर स्ट्रोक, पहिल्याच बैठकीत 102 नगरसेवकांचे राजीनामे घेऊन लादली कडक शिस्त. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा बालेकिल्ला असलेल्या नागपूरच्या राजकीय वर्तुळात सध्या मोठी खळबळ उडाली आहे. नागपूर महानगरपालिकेतील भाजपच्या सर्व 102 नवनिर्वाचित नगरसेवकांचे राजीनामे पक्षाने पहिल्याच बैठकीत लिहून घेतले आहेत. या अनपेक्षित निर्णयामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं असून नगरसेवकांवर कडक शिस्त लादण्याचा हा भाजपचा प्रयत्न असल्याचे बोलले जात आहे. नुकत्याच झालेल्या निवडणुकीच्या निकालानंतर देवेंद्र फडणवीस दावोस दौऱ्यावर होते, तर नितीन गडकरी दिल्लीतील अधिवेशनात व्यस्त होते. यामुळे भाजप कोर कमिटीची बैठक काही काळ लांबणीवर पडली होती. हे दोन्ही दिग्गज नेते नागपुरात परतल्यानंतर हालचालींना वेग आला. गडकरींच्या निवासस्थानी पार पडलेल्या बैठकीत नरेंद्र बोरकर यांची गटनेतेपदी निवड करण्यात आली. या निवडीला प्रदेश कार्यालयाकडून अधिकृत मान्यता मिळाल्यानंतर शहराध्यक्ष दयाशंकर तिवारी यांनी रजवाडा पॅलेस येथे सर्व नगरसेवकांची महत्त्वाची बैठक बोलावली होती. या बैठकीत नरेंद्र बोरकर यांच्या नावाची घोषणा होताच सर्व 102 नगरसेवकांकडे एक छापील कागद सोपवण्यात आला आणि त्यावर स्वाक्षरी करण्यास सांगितलं होतं. सुरुवातीला नवीन नगरसेवकांमध्ये संभ्रमाचे वातावरण होते, परंतु ही पक्षाची अंतर्गत कार्यपद्धती असल्याचे वरिष्ठ नेत्यांनी स्पष्ट केल्यानंतर सर्व नगरसेवकांनी त्यावर स्वाक्षऱ्या केल्या. हे स्वाक्षरी केलेले कागद म्हणजे प्रत्यक्षात नगरसेवकांचे राजीनामा पत्र असल्याची माहिती समोर आली आहे. पक्षविरोधी कारवाया रोखण्यासाठी आणि नगरसेवकांच्या वर्तनावर वचक ठेवण्यासाठी भाजपने ही पावले उचलली आहेत. कोणत्याही नगरसेवकाने पक्षविरोधी कृती केल्यास किंवा अनुचित वर्तन केल्यास पक्ष तातडीने हे राजीनामे मंजूर करू शकतो. गटनेते नरेंद्र बोरकर यांनी स्पष्ट केलं की हा पक्षाच्या अंतर्गत आचारसंहितेचा भाग आहे. यामुळे प्रत्येक नगरसेवक जनतेप्रती आणि पक्षाप्रती जबाबदार राहील. कामाचा दर्जा, नागरिकांना दर्जेदार नागरी सुविधा पुरवणे आणि नगरसेवकांकडून पारदर्शक कारभार करून घेणे हा यामागील मुख्य उद्देश असल्याचे सांगण्यात येत आहे. नागपूर महापालिकेत भाजपची एकहाती सत्ता असूनही अशा प्रकारे राजीनामे लिहून घेतल्याने राजकीय विश्लेषकांच्या भुवया उंचावल्या आहेत.
आपल्याच नगरसेवकांवर अविश्वास दाखवला जात आहे की खरोखरच शिस्त लावण्याची नवी पद्धत आहे, याबाबत आता तर्कवितर्क लढवले जात आहेत. पक्षाच्या या निर्णयामुळे आता नवनिर्वाचित नगरसेवक आपल्या प्रभागातील कामांना किती गतीने आणि पारदर्शकतेने न्याय देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.